नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. मागील दोन भागामध्ये आपण प्रमेयाबद्दल, मधुमेहाबद्दल समजून घेतो. आज आपण या मधुमेहामध्ये किंवा डायबिटीसमध्ये अनेक जे गैरसमज असतात त्याचं निरसन करूयात आणि त्याबरोबर त्याची चिकित्सा म्हणजे उपचार आयुर्वेदाने काय सांगितलेत ते देखील थोडक्यात समजून घेऊयात. मुळात मागील भागात सांगितल्याप्रमाणे डायबिटीस झाला, आता कडू खायला सुरुवात करा असं आपण म्हणत असतो. काही अंशी ते खरं आहे, मागील भागात देखील आपण त्याची चर्चा केली. पण हा सर्वांनाच ते लागू होतं का? बऱ्याचशा वेळा होतं काय, मधुमेह किंवा प्रमेह हा आपण कृश आणि दुर्बल या घटकामध्ये आपण असतो किंवा आपला मधुमेह अधिक जीर्ण झालेला असतो, अधिक प्रमाणात वाढलेला असतो आणि अशा वेळेस आपण कडू म्हणजे तिक्तरस याचा अधिक प्रमाणात वापर सुरू करतो. हा कडू किंवा तिक्तरस जो आहे ना, संस्कृतमध्ये त्याला तिक्तरस असं म्हणतात. हा कडू रस किंवा तिक्तरस हा शरीरामध्ये वातप्रकोप देखील करत असतो. आधीच डायबेटिस किंवा प्रमेह हा वाताच्या स्थितीला गेलेला आहे जीर्ण झाल्यामुळे, आणि त्याच्यात आपण वात प्रकोप करणारा तिक्तरसाचं अधिक प्रमाणात सेवन करत आहोत. काही अंशी ते केलं तर हरकत नाही, पण अगदी 2-2 ग्लास कडुलिंबाचा रस पिणं, कारल्याचा रस पिणं, इतर कडू पदार्थ खाणं, हे कडू पदार्थ किंवा हा तिक्तरस करतो काय, शरीरामध्ये वाताचा विकृत प्रकोप करतो. त्यामुळे प्रमेह किंवा मधुमेह हा अजून असाध्य अवस्थेला जातो. म्हणजे ते सेवन केल्यानंतर शुगर कमी दिसणं तर दूर सोडा, शुगर जास्त दिसायला लागते आणि इतरही अनेक कॉम्प्लिकेशन्स, वातामुळे उत्पन्न होणारे कॉम्प्लिकेशन्स, आधुनिक भाषेत सांगायचं झालं तर डायबेटिक न्यूरोपॅथीसारखी लक्षणं अजून तेजीत दिसायला लागतात. शरीर सांधे दुखणं, संधिवातासारखे आजार होणं, चेहरा काळवंडणं, इतरही अनेक वाताची लक्षणं यामध्ये जाणवतात आणि मग अजून मन अस्वस्थता उत्पन्न होते. शारीरिक आणि मानसिक दोन्ही परिणाम याच्यामध्ये दिसत असतात. तर इथे आपल्याला वाताचा प्रकोप करायचा नसतो, तो वाताचं शमन कसं होईल हे बघणं इथे गरजेचं असतं. ज्यांचं वजन अधिक प्रमाणात उतरत आहे अशा लोकांनी जर या पद्धतीने जर सेवन केलं तर त्यांचं वजन अजून झटक्याने उतरायला लागतं आणि मग त्यांना असं वाटतं की आपण आहार तर डायबेटीस कमी करणारा घेत आहोत, मग आपल्याला असं का जाणवत आहे? याचं कारण हे इथे आहे. तर यामध्ये उदाहरण द्यायचं तर कडुलिंब असेल किंवा कारला असेल किंवा जांभूळ असेल, ह्याचा वापर कोणी करावा? जे स्थूल आहेत, लठ्ठ आहेत, बलवान आहेत अशा लोकांनी कफदोष ज्यांच्या शरीरात अधिक प्रमाणात आहे, ज्यांचा डायबिटीज अगदी नवखा आहे, नवीन आहे, अशा लोकांनी याचा वापर केला तर त्यांचा कफदोष, विकृत वाढलेला कफदोष, क्लेद हा कमी व्हायला मदत होते आणि तिथे त्यांचं शुगर किंवा डायबिटीस नियंत्रणात राहण्यासाठी याची मदत होते. पण ज्यांचा डायबिटीस हा खूप जुना झालेला आहे, ज्यांना वातप्रकोप आहे, ज्यांना वजन उतरण्यासारखी लक्षणं जाणवत आहे, डायबेटिक न्यूरोपॅथीसारखी लक्षणं जाणवत आहे, हातापायाला सुया टोचल्याप्रमाणे, मुंग्या आल्याप्रमाणे वाटत आहे, अशा लोकांनी मात्र कडू पदार्थांचा वापर जपून करावा. हां, गुळवेल किंवा गुडूची म्हणजे गुडूची हे काही त्याला अपवाद आहेत की जे आपण त्यावेळेससुद्धा रसायन कर्म म्हणून वापरू शकतो, कारण अशा वेळेस शरीराला रसायन करण्याची म्हणजे शरीराला पुष्टी देण्याची गरज असते. तर ते आपण कसं काय ते तो थोडक्यात समजून घेऊयात. मुळात जो स्थूल आणि बलवान प्रमेय आहे, म्हणजे स्थूल आणि बलवान ज्यांचं शरीर आहे, अशांना आयुर्वेदाने संशोधन चिकित्सा सांगितले, म्हणजे लंघन, विरेचन म्हणजे संशोधन कर्म, पंचकर्म याचा वापर, विरेचन असेल किंवा इतर काही उद्वर्तन असेल. उद्वर्तन म्हणजे काय, तर त्रिफळा चूर्ण किंवा वृक्षचूर्णाने शरीराला प्रतिलोम गतीने म्हणजे जे जे आपले केस आहेत त्याच्या उलट गतीने उद्वर्तन करणं, एक प्रकारचं घर्षण करणं, यामुळे शरीरातली जी विकृत क्लेदवृद्धी आहे, कफवृद्धी आहे ती कमी व्हायला मदत होते. हे आपल्याला या स्थूल आणि बलवान प्रमेयामध्ये सांगितलं आहे. तर जे कृश आणि दुर्बल आहेत अशांसाठी देखील काही चिकित्सा सांगितली आहे, ती म्हणजे तर्पण, भ्रुवण म्हणजे संतर्पण अशी चिकित्सा सांगितलेली आहे. म्हणजे अशा लोकांना शरीराला स्निग्धता देणं गरजेचं आहे. कफ वाढवणं असं मी म्हणत नाही, शरीराला स्निग्धता देणं गरजेचं आहे. त्यांचा शरीरात जो वात प्रकोप झाला आहे तो वात प्रकोपाचं शमन करणं गरजेचं आहे. जेव्हा त्या वात प्रकोपाचं शमन होईल तेव्हा शरीरातलं डायबेटीस किंवा प्रमेह हा कंट्रोल व्हायला मदत होईल. त्याच पद्धतीने आहारामध्ये काय घ्यावं, तर जे पचायला हलके पदार्थ आहेत म्हणजे मूग असेल, मसूर असेल, अशा डाळींचा आहारामध्ये समावेश करावा. उडीद डाळ, तूर डाळ ही कफ वाढवणारी आहेत, यांचा वापर शक्यतो टाळावा. त्याचप्रमाणे जे कडूरसयुक्त ज्या भाज्या आहेत, असं मी आत्ता मागाशी सांगितलं की कडूरस जपून वापरावा, वापरू नये का असं नाही, थोडाफार वापरावा. कडूरसयुक्त ज्या भाज्या आहेत त्या म्हणजे कारला असेल, पडवळ असेल, दुधी भोपळा असेल, यांचा आहारामध्ये या भाज्यांचा समावेश करावा. त्याचबरोबर जे जुनं धान्य आहे, नवीन धान्य हे कफ वाढवणार आहे, मागील भागात आपण बघितलं, त्यामुळे जे जुनं धान्य आहे अशा धान्याचा आहारामध्ये समावेश करावा. गहू हा कफ वाढवणार आहे, म्हणजे तो शुगर देखील वाढवणार आहे. तांदूळ काही अंशी आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त आपण ज्वारी, बाजरी, नाचणी या धान्याचा वापर करू शकतो. त्याच पद्धतीने जवस म्हणजे जव याचा देखील भाकरी आपण आहारामध्ये ठेवू शकतो. आता हे रुक्षता वाढवणारे आहेत हे इथे लक्षात घेणं गरजेचं आहे, त्यामुळे त्याचा वापर तुपाबरोबर करणं गरजेचं आहे. म्हणजे गोघृत, गाईचं तूप याच्याबरोबर याचा वापर केला तर ती जी विकृत रुक्षता आहे ती कमी होते आणि त्याबरोबर तुपाची स्निग्धता, अग्निदीपन करणं, पणा करणं हे त्याला साह्य होतं आणि ते आपल्याला पचायला देखील मदत होते.
त्याचबरोबर जे आयुर्वेदाने एक धात्री निशायोग सांगितलेला आहे. धात्री निशायोग म्हणजे काय? धात्री म्हणजे आवळा, निशा म्हणजे हळद. हे दोन उत्कृष्ट औषधं डायबेटीस किंवा प्रमेहासाठी सांगितलेली आहेत. ह्या दोघांचा एकत्रित संयोग म्हणजे आवळा स्वरस किंवा आवळा चूर्ण आणि हळद या दोन्ही जर एकत्रित पद्धतीने एक एक चमचा किंवा अर्धा चमचा सकाळी उपाशीपोटी जर याचं सेवन केलं, थोडंसं कोमट पाणी त्यावर पिलं, तर हा धात्री निशा योग मधुमेहामुळे उत्पन्न होणाऱ्या समस्या आणि मधुमेह या दोन्हीवर खूप छान काम करतो. आवळा हा रसायन कार्य करतो, हळद जी थोडी तिक्त रसाची देखील आहे, उष्ण आहे, कफाची विकृत वृद्धी कमी करणारी आहे, दोन्ही उत्कृष्ट संयोग काम करत असतो. अजून काही गोष्टी सांगायच्या झाल्या तर व्यायाम. तर व्यायाम का महत्त्वाचा आहे? शरीरात विकृत क्लेदवृद्धी होते, भरपूर वेळा मी आता हे सांगितलं. ही विकृत क्लेदवृद्धी काय करते? शरीरात मधुमेहाला उत्पन्न करते. आता हा वाढलेला कफ किंवा क्लेद हा बाहेर कसा काढायचा? तीन मार्ग आहे त्याचे. पहिलं म्हणजे मूत्रमार्गामध्ये बाहेर काढणं, जे शरीर करतच असतं, पण तिथेसुद्धा काही लिमिटेशन्स येतात. त्याचा परिणाम देखील किडनी फंक्शनवर, किडनीवर होत असतो. युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन अधिक प्रमाणात मधुमेहाच्या लोकांमध्ये असतात, हे आपल्या निदर्शनास येतं. अशीही काही औषधं आहेत ज्यामध्ये रक्तातली साखर अधिक प्रमाणात मूत्रमार्गामध्ये बाहेर टाकली जाते, अशा लोकांना युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन अधिक प्रमाणात होतं. त्यामुळे या मार्गाला थोडासा लिमिटेशन्स आहेत. दुसरा एक मार्ग आहे तो म्हणजे घामावाटे बाहेर टाकणं. शरीरातील आपण जेव्हा व्यायाम करतो, म्हणून हा व्यायाम महत्त्वाचा आहे. आपण जेव्हा व्यायाम करतो तेव्हा हा व्यायाम केल्यानंतर आपल्याला जो घाम येतो, शरीरातली जी उष्णता उत्पन्न होते, हे एक प्रकारचं शरीराला अग्नी म्हणजे अग्नीच्या व्यतिरिक्त स्वेदन होत असतं. हे घामावाटे शरीरातील विकृत क्लेद देखील काही अंशी बाहेर जात असतो आणि हा विकृत क्लेद बाहेर टाकल्यामुळे त्याचं शुगर कंट्रोल यायला नक्कीच मदत होते. त्यामुळे व्यायाम हा अतिरिक्त प्रमाणात महत्त्वाचा आहे. आता इथे व्यायाम कुठला, तर सूर्यनमस्कारसारखा व्यायाम असेल, काही कार्डियाक एक्सरसाइज असेल, धावणं असेल, दोरीच्या उड्या मारणं असेल, पुशअप मारणं असेल, शरीराला बल देणारा आणि शरीरातील क्लेद बाहेर काढणारा असा व्यायाम इथे अपेक्षित आहे. आणि तिसरं अजून एक क्लेद बाहेर काढण्याचं साधन, पहिलं मूत्रमार्ग आहे, दुसरा स्वेद म्हणजे घाम आहे, तिसरं म्हणजे उच्छ्वास म्हणजे श्वासोश्वास. उच्छ्वासावाटे देखील असं आपल्याला वाटेल की हां श्वासाने काय होतं आहे, श्वास बाहेर टाकून थोडी क्लेद बाहेर जातो. तर जेव्हा आपण उच्छ्वास करत असतो त्या उच्छ्वासावाटे देखील शरीरातील क्लेद हा मायन्यूट सूक्ष्मरीतीने शरीरातील जलीय अंश, पाण्याचा अंश हा सूक्ष्म रूपाने बाहेर जात असतो.
हे उच्चवास बाहेर करण्यासाठी एक सर्वात छान व्यायाम तो म्हणजे प्राणायाम. प्राणायामाने उच्चवासावर आपण नियंत्रण करत असतो किंवा हा उच्चवासाचा हा व्यायाम आहे तो प्राणायाममध्ये कपालभाती प्राणायाम असेल किंवा अनुलोम विलोम प्राणायाम असेल, ज्यामुळे पोटाच्या अवयवांवर देखील ताण येतो. तेथील अवयवांवर ताण पडल्यामुळे मधुमेहाला कंट्रोल करणारे जे अवयव आहेत ते आपल्या पोटामध्येच असतात. म्हणजे अग्न्याशय म्हणजे पॅनक्रियाज असेल किंवा लिव्हरसारखा अवयव असेल, हे जे अवयव आहेत हे कुठेतरी चरबीचं म्हणजे मेदाचं, शुगरचं म्हणजे साखरेचं नियंत्रण चयापचय करत असतात. या सर्वांसाठी प्राणायाम करणं हे गरजेचं आहे. या प्राणायामाने उच्चवास तर बाहेर जातोच, प्लस त्या अवयवावर ताण पण येतो. या सर्व गोष्टींमुळे मधुमेह नियंत्रित व्हायला मदत होत असते. मन शांततेसाठी भ्रामरी सारखा प्राणायाम केला तरी काही हरकत नाही. म्हणजे कपालभाती प्राणायाम असेल, अनुलोम विलोम प्राणायाम असेल, भ्रामरी प्राणायाम असेल, याचा समावेश दैनंदिन जीवनात दररोज करणं आवश्यक असतं. जितका व्यायाम महत्त्वाचा आहे, शारीरिक कष्टाचा व्यायाम महत्त्वाचा आहे, तितकाच प्राणायाम देखील महत्त्वाचा आहे. या तीन मार्गावाटे शरीरातील क्लेद जेव्हा बाहेर जातो तेव्हा शुगर नियंत्रणात यायला मदत होते. आता असा अनेकांना प्रश्न पडतो, आम्ही गोळ्या घेतो डायबिटीजच्या, आमचं शुगर आहे नियंत्रणात आहे. हो, ती नियंत्रणात आहे, पण ती साखर कुठे जात आहे? बऱ्याचशा वेळा औषधं आपण घेत असतो पण ती साखर, रक्तामधली साखर नियंत्रणात दिसते, अहो पण ती मग गेली कुठे? ती साखर कुठेतरी स्टोअर करतोय, ती गोळी किंवा ते औषध ती साखर कुठेतरी साठवून ठेवत आहे आणि ती फक्त रक्तामध्ये कमी दिसत आहे, पण ती कुठल्यातरी अवयवामध्ये चरबीच्या रूपामध्ये, इतर कुठल्या रूपामध्ये स्टोअर करत आहे. ती शरीराच्या बाहेर टाकत नाही आहे किंवा ती शरीराच्या बाहेर जात नाही आहे, म्हणून डायबेटिस बरा होत नाही आहे. एक सर्कल पूर्ण चालू राहत आहे. गोळी घेतली शुगर कंट्रोल आहे, गोळी नाही घेतली शुगर वाढत आहे, गोळीचं रूपांतर पुढे इन्सुलिनच्या इंजेक्शनमध्ये होत आहे. आणि मग इंजेक्शन घेतल्यानंतर सुरुवातीला माणूस इंजेक्शन डायबेटिस आहे म्हणून इंजेक्शन घेत असतो, पण नंतर असं होतं की इंजेक्शन चालू आहे म्हणून आहार घ्यायला लागतो, इन्सुलिन चालू आहे म्हणून आहार घ्यायला लागतो. जर आहार व्यवस्थित घेतला नाही, थोडंफार पुढे मागे झालं तर शुगर ड्रॉप होते, हायपोग्लायसेमियामध्ये जाणं होतं आणि उद्या अनेक समस्या, गंभीर समस्या यामुळे उत्पन्न होत असतात. हे सर्कल कुठेतरी तोडणं आपल्याला गरजेचं असतं. त्याचबरोबर आहारामध्ये पाणी जे आपण घेतोय हे पाण्याचा वापर अधिक प्रमाणात करणं इथे अपेक्षित नाही आहे. जितकी तहान लागेल तितकंच पाणी पिणं अपेक्षित आहे, कारण पाणी ते देखील उकळून थंड केलेलं जर पाणी असेल तर मधुमेहाच्या रुग्णांनी, प्रमेहाच्या रुग्णांनी उकळून थंड केलेलं पाणी जर वापरलं गेलं तर त्यांना पचायला हलकं असतं ते. आणि त्याबरोबर ते जर संस्कारित असलं म्हणजे अगदी त्याच्यात एक दालचिनीचा तुकडा असेल किंवा वेलचीचं असेल थोडीशी, कधी कधी मिरी असेल, कधी लवंग असेल, हे टाकून उकळून ते पाणी जर पिण्यात आलं, दिवसभरचं तेच पाणी आपण आहारात घेतलं तर ते पचायला हलकं असतं, अग्निदीपन देखील करणारं असतं, शुगर देखील काही अंशी कमी करत असतं. हे बेसिक गोष्टी जर आपण काही पाळल्या तर एकटा आपल्याला मधुमेहाच्या पूर्वरूपांमध्येच तो नियंत्रणात राहील. सुरुवातीला आपल्याला पूर्वरूप आपण बघितले, ती पूर्वरूपच कंट्रोलला तिथेच जर थांबली तर पुढे होणारच नाही आजार. दोषदुष्टाचा जिथे संपर्क येतो तिथेच तो आजार उत्पन्न होतो. आपण तेच सर्कल जर तोडलं तर पुढे आजारच होणार नाही. आणि झालाच तरी देखील जर या प्रमेयामध्ये आपण हे पथ्य चालू ठेवली तर आपली साखर नियंत्रणात राहील. आपली चालू असलेली डायबिटीजची गोळी, प्रमेयाची गोळी ती देखील काही अंशी कमी होईल. आणि गरज लागली तर त्याला आयुर्वेदिक औषध उपचार आहेतच, काही संशोधन म्हणजे पंचकर्म, आयुर्वेदिक औषध उपचार यांनी तो शुगर पूर्णपणे नियंत्रणात येण्यात नक्कीच मदत होते. पण इथे आहार सर्वात महत्त्वाचा आहे, विहार सर्वात महत्त्वाचा आहे. हा कुठला इन्फेक्शनचा आजार नाही आहे, हा संतर्पणजन्य असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. म्हणजे अधिक प्रमाणात खायला भेटल्यामुळे, अधिक प्रमाणात आहार घेतल्यामुळे शरीराचं संतर्पण झालं आहे आणि त्यामुळे उत्पन्न होणारा आजार आहे. इथे आहार जोपर्यंत आपण नियंत्रणात आणत नाही आहे, जोपर्यंत विकृत कफाची वृद्धी कमी करत नाही आहे व्यायामाद्वारे, प्राणायामाद्वारे, योगासनाद्वारे, एक चांगल्या लाईफस्टाईलद्वारे, तोपर्यंत हा आजार बरं होईल अशी अपेक्षा ठेवू नका. योग्य पद्धतीने जर आहार पालन केलं तर नक्कीच हा आजार नियंत्रणात राहतो. याला फारसं घाबरण्याची अशी काही गरज नाही. धन्यवाद.